मातोश्रीवरील ठाकरे गटाची बैठक संपलेली आहे आणि मुंबईतील निरीक्षकांची मातोश्रीवर बैठक आता सुरू झालेली आहे. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये निरीक्षक नेमले जाणार आहेत. तसंच उद्धव ठाकरेंचं निरीक्षकांना त्यांनी या बैठकीत उद्धव ठाकरेंनी मार्गदर्शन केलेलं आहे. महेंद्र जोईल आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. महेंद्र, निरीक्षकांची ही बैठक, काय मार्गदर्शन केलं उद्धव ठाकरेंनी?
Uddhav ठाकरेंनी आज बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये विभाग प्रमुख आणि उपनेते हेही सहभागी झाले होते, त्याचबरोबर निरीक्षकही सहभागी झाले होते. उद्धव ठाकरेंनी जे ते उपनेत्यांना जे ते दरवेळी पावसाळा सुरू झाला की नागरिकांना त्यांची काही समस्या आहेत त्या जाणून घ्याव्या, लोकांशी संपर्कात राहावं, कुणाला काही अडचणी आहेत की नाही पाहाव्या. याच्या व्यतिरिक्त जे ते काही लोक जे या महिन्यामध्ये गावून येतात मुंबईत, त्यांना काही डेंग्यू मलेरिया झाला आहे, त्याची वाढ झाली आहे, त्याबाबत तपास याबाबत चर्चा करण्यात आली आहे. आणि महत्वाचं म्हणजे याशिवाय निरीक्षक आणि त्यात काय आहे असंही सांगण्यात आलं. आणि महत्वाचं म्हणजे या बैठकीत मनसे युतीबद्दल जे ती कुठलीही चर्चा झाली नाही अशी प्रतिक्रिया आहे ती जे किशोरी पेडणेकर यांनी दिली. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल महेंद्र.